शनिवार तीस मार्च, पवित्र शनिवार. आज शांतचित्ताने प्रार्थना करण्याचा दिवस. पवित्र शनिवार, होली सॅटर्डे या दिवशी चर्चमध्ये उपासना साजरी केली जात नाही, पण हा दिवस ख्रिस्ती विश्वासूजनांसाठी एक अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे. प्रभू येशूला क्रुसावर खिळून ठार मारण्यात आले आणि आता त्याला थडग्यामध्ये पुरण्यात आले आहे. आजच्या दिवशी आपण प्रभू येशूच्या कबरेजवळ येऊन त्याच्या क्रुसावरील क्लेशदायक मृत्यूवर मननचिंतन करतो आणि विश्वास ठेवतो की पुनरुत्थित होणार आहे. पवित्र शनिवार प्रभू येशूच्या क्रुसावरील मृत्यूचे स्मरण करून देतो आणि त्याच्याबरोबर पुनरुत्थानाची आशा देखील जगवतो. या या पवित्र दिवसाचे महत्त्व ओळखून आपण सर्वांनी हा दिवस प्रार्थना करण्यामध्ये घालवावा. परमेश्वराच्या दिव्य शब्दावर मननचिंतन करून पास्का रहस्याचे आपल्या जीवनातील महत्त्व ओळखण्याचा आपण प्रयत्न करावा. खरोखर पवित्र आठवड्यातील हा शनिवार अत्यंत पवित्र आहे, कारण आपल्या परमेश्वर आपल्या तारणासाठी मरण पावला आहे.